कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. खेड तालुक्यातील सुकवली येथे विद्यार्थ्यांच्या स्कूल बस आणि रिक्षाला भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये 5 विद्यार्थी जखमी झालेले असून त्यांना तातडीनं भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. हा अपघात बुधवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडला असून यावेळी मुलांना शाळेमधून घरी येऊन येणारी टेम्पो ट्रॅव्हल्स बस विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी सुकवली येथील रेल्वे पुलाजवळ थांबली होती आणि याचवेळी या स्कूल बसला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या रिक्षांना धडक दिल्यामुळे हा अपघात घडला. या भीषण धडकेमध्ये दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असून बसमधील आणि रिक्षातील विद्यार्थी जखमी झालेले आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तातडीनं रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. या अपघातामध्ये सार्थक मनवळ, स्वरूप गुजर, साई मोरे, विराज गावडे आणि दीपक माने याला दुखापत झालेली आहे आणि या घटनेची माहिती मिळताच शहरातील शाळेचे पदाधिकारी आणि संस्था चालकांनी त्वरित रॉयल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. पालकांमध्ये मात्र या अपघातामुळे मोठ्या प्रमाणावरती घबराट निर्माण झाली आहे. या अपघातानंतर एक गंभीर बाब समोर आली, ती म्हणजे खेड शहरामध्ये धावणाऱ्या अनेक स्कूल बसेस आणि विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांकडे योग्य कागदपत्रे नाहीत, ना विमा आणि ना वाहतूक परवाने. काही वाहन चालकांकडे बस चालवण्याचा अधिकृत परवाना देखील नाहीये. ही धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे. इतकेच नव्हे तर अनेक शाळा आणि संस्थाचालक या नियमांकडे दुर्लक्ष करत असून विद्यार्थी अशा असुरक्षित वाहनांमध्ये प्रवास करत असल्याची वस्तुस्थिती सध्या खेडमध्ये पाहायला मिळतेय. शाळेच्या प्रशासनाची ही निष्काळजी वृत्ती आणि सोबतच पालकांचा हलगर्जीपणा या अपघातानंतर चर्चेत आलाय. आपल्या पाल्यांची सुरक्षित वाहतूक होत आहे का हे न तपासता पालक मात्र बिनधास्तपणे अशा अपूर्ण कागदपत्र असणाऱ्या वाहनांमध्ये आणि बेजबाबदार चालकांच्या सोबत आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवत असल्यानं नेमका दोष कुणाला द्यायचा असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. या संपूर्ण घटनेनंतर प्रशासनानं यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. शाळेच्या बसेस आणि विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करून आवश्यक कागदपत्र असणाऱ्या वाहनांनाच परवानगी देण्यात यावी अशी मागणी आता खेडमधील स्थानिक नागरिक आणि पालकांकडून होत आहे. Tejas Borgare, Kokan Katta news, Khed, Ratnagiri.
झाला झाला.
तुम्ही स्टीलच्या परवाचं कालचं.
हा, आता झाला.
If you like this video, then like, share and subscribe to me.